पित्तज अतिसार आहे पयसातम विरेचेत. अर्थात ज्या वेळेला नुसतं पय शब्द येतो त्यावेळेला गाईचं दूध वापरायचं आहे. आता आणखीन काही अन्य योग सांगितलेले आहेत पित्तजारापचाराचे. पलाश फल निर्यूह पयसा सह पाययेत ततो अनुपाययेत कोषणम क्षीरमेव यथा बलम प्रवाहिते तेन मले प्रशाम्यति उदरामयः. तर पळसाच्या बिया यांचा काढा गाईच्या दुधाबरोबर पित्तज अतिसारात पाजावा आणि त्यानंतर कोषण दूध पोटभर प्यायला द्यावं आणि या प्रयोगाने विरेचन होते आणि अतिसार शांत होतो. दुसरा योग सांगितलाय, पलाश बीजाप्रमाणे त्रायमाणाचा सुद्धा प्रयोग करावा आणि यानंतर सुद्धा अग्नीचा बलाचा विचार करून भरपेट दूध प्यावं. पलाशवत प्रयोज्यावा त्रायमाणा विशोधिनी. पुढे मग विरेचनानंतर संसर्जन प्रयोग करायचा आहे. संसर्ग्याम क्रियमाणायाम शूलम यदनुवर्तते श्रुतदोषस्थितम शीघ्रम यथावद अनुवासयेत. आणि त्यानंतर अनुवासन Basti सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये विरेचनाद्वारे दोष निर्धारण झाल्यानंतर संसर्जन क्रम करून सुद्धा उदरशूल तसाच राहिला तर औषधी द्रव्याने सिद्ध अनुवासनाचा उपयोग करावा. आणि मग तो एक आणखीन Basti सांगितलाय, शतपुष्पादी Basti. शतपुष्पावरीभ्याम च पयसा मधुकेन च तैलपादम घृतम सिद्धम सबिल्वम अनुवासनम. तर यामध्ये बडीशेप, शतावरी, ज्येष्ठमध, बेलमगज यांचा कल्क, यांचा एक चतुर्थांश तिळाचं तेल आणि तेलाच्या चौपट गोघृत, तुपाच्या चौपट गोघृत एकत्र करून घृत सिद्ध करावं आणि या घृताचा अनुवासनासाठी वापर करावा. तर बडीशेप, शतावरी आणि ज्येष्ठमध आणि बेलमगज यांच्यापासून घृत सिद्ध करून त्याचा Basti या ठिकाणी सांगितलेला आहे. आता अनुवासन Basti नंतर पुढे काय करावं तर आणखीन हे होतं, तर एक पिच्छा Basti नावाचा प्रकार सांगितलेला आहे. कृतानुवासनस्य अस्य कृतसंसर्जन क्रम कृतसंसर्जनस्य च वर्तते यद अतिसारः पिच्छा Basti अतः परम परिवेष्ट कुशैरार्द्रैः आर्द्रवृन्तानि शाल्मलेः कृष्णमृत्तिकया आलिप्य स्वेदयेत् गोमयाग्निना सशुष्का मृत्तिका ज्ञात्वा तानि वृन्तानि शाल्मलेः श्रुते पयसि मृद्गीयात् आपोत्थ्यो उलुखले ततः पिंडं मुष्टिसमं प्रस्थे तत्पूर्वं तैलसर्पिषो स्नेहितं मात्रया युक्तं कल्केन मधुकस्य च बस्तिमभ्यक्तगात्राय दद्यात् प्रत्यागते ततः स्नात्वा भुञ्जीत पयसा जांगलानां रसेन वा पित्तातिसार ज्वरशोथ गुल्मजीर्णातिसार ग्रहणी प्रदोषान् जनयत्यमयं शीघ्रमतिप्रवृद्धान् विरेचनास्थापन योगश्च Basti. तर हा एक पिच्छा Basti सांगितलेला या ठिकाणी. परिवेष्ट इत्यादींना पिच्छा Basti माफ. तर श्रुते हे पयसी इत्यत्र पानीय मात्रेण एव पयः श्रुतं ज्ञेयम्. प्रस्थ इति श्रुते पयसी इत्यस्य विशेषणं वृन्तानि शाल्मलेः उलूखले आपोथ्य तत आपोथितान् पिण्डं मुष्टिसमं श्रुते प्रस्थि पयसी मृद्गीयात् इति योजना. मात्रया इति वचनात् तैलसर्पिषोः अत्र तावती मात्रा यावत्या स्नेहनमात्रं भवति. तथा यष्टिमधुकस्य अपि तावती मात्रा यावत्या घनो बस्तिः भवति. तर या पित्ताच्या अतिसारामध्ये अनुवासन Basti दिल्यानंतर संसर्जन क्रमानंतर सुद्धा अतिसार कमी झाला नाही तर रुग्णाला पिच्छा बस्तीचा प्रयोग करावा. त्यासाठी शाल्मलीच्या पानांची ताजी देठ, ताजे कोवळे कुश घेऊन त्यांचा चांगले तऱ्हाने गुंडाळावे आणि वरून काळ्या मातीचा लेप करावा आणि हे सर्व गाईच्या गोवरामध्ये ठेवून स्वेदन करावे आणि वरील माती सुकल्यानंतर व काहीसे थंड झाल्यानंतर आतील शाल्मलीची पानं काढून उखळात कुटून त्यातील एक मुष्टी म्हणजे 4 तोळे अंदाजे पिंड घेऊन तो एक प्रस्थ दुधात मिसळून खूप ढवळावे आणि शिजवावं. नंतर सर्व गाळून घ्यावं आणि हा द्रव तेल आणि तूप मिसळून तसेच ज्येष्ठमधाचा कल्क मिसळून या सर्वांचा anuvasanbasti द्यावा. हा Basti प्रयोग करण्यापूर्वी रोग्याच्या शरीराला अभ्यंग करावं. Basti द्रव्याचा प्रत्यागम झाल्यानंतर स्नान करून रुग्णाला जुन्या तांदळाचा भात, दूध आणि जांगल पशुपक्षाचं मांसरस याबरोबर खाण्याला द्यावा. आणि हा पिच्छा Basti प्रवृद्ध पित्तजातीसार, ज्वर, शोथ, गुल्म, जीर्ण, अतिसार, ग्रहणी यावर शीघ्र कार्यकारी होतो. विरेचन आणि आस्थापन बस्तीच्या अतियोगाने निर्माण होणाऱ्या उपद्रवामध्ये सुद्धा हा जो पिच्छा Basti आहे तो उपयुक्त ठरतो. तर विरेचन आणि Basti, अस्थापन Basti यांच्या अतियोगामध्ये सुद्धा हा पिच्छा Basti देता येतो, हे लक्षात घ्यायचं आहे. कारण हा स्तंभक असल्यामुळं मलप्रवृत्ती थांबवण्यासाठी तिचा चांगला उपयोग होतो. आता पुढे रक्तातिसार सांगितलेला आहे. पित्तातिसारे यस्मितां क्रियां मुक्तानि सेवते पित्तलानि अन्नपानानि तस्य पित्तं महाबलं कुर्याद् रक्तातिसारं तु रक्तमाशु प्रदूषयेत् तृष्णां शूलं विदाहं च गुदपाकं च दारुणं. पित्तातिसार इत्यादीना पित्तातिसारस्यैव हेतुविशेषकृत अवस्था भेदरूपं रक्तातिसारं दर्शयति. तर पित्तातिसारामध्ये एक अवस्था रक्तातिसार नावाची अवस्था येते, रक्तदुष्टीचे हेतू घडले असतील तर. अयं च रक्तातिसारो यद्यपि पित्तातिसारोत्तर काल भावित इह उक्तः तथापि पित्तातिप्रकोपेन रक्तदुष्ट्या च प्रथममपि भवति एव अयं दुष्टफलत्वात् इति ध्येयम्. इथं जरी पित्तातिसार नंतर हा अतिसार सांगितला असेल त्याची एक अवस्था म्हणून, तरी पण हा स्वतंत्र पणे पण रक्ताची दृष्टी झाल्यावर हा रक्तातिसार होऊ शकतो. तेन अत्र उत्पत्तिक्रमम अभिधानं मततंत्रतम यथा पांडुरोगी तु यत्यर्थः इत्यादिना उक्त कामलोत्पादे यथोक्त क्रमं विनापि कामला भवति. जसं पांडू नंतर कामला होऊ शकते आणि कामला स्वतंत्रपणे पण होऊ शकते, तसंच हा रक्तातिसार हा स्वतंत्रपणे पण होऊ शकतो. एवं अस्य रक्तातिसारस्य पित्तजन्यत्वात् पैतिके एव अवरोधः तेन षट्सख्या न व्यावरयन्ते. आणि तर पित्ताचा आणि रक्ताचा संबंध असल्यामुळे त्याचा अंतर्भाव पित्तामध्येच केला आहे, त्यामुळे अतिसाराच्या 6 प्रकारामध्ये त्याचा समावेश होतो. अतिसारस्य यत् प्रसृतायां सिद्धौ आमरक्त शकृत पित्त वात कफान अतिसारक कारकान अभिधायुक्ता षण्णामेषां द्विसंसर्ग त्रिसंसद भेदा भवन्ति ते केवलैः स षट्त्रिंशत्. तदपि अत्र शक्ये अंतर्भावनीयः तत्र सूक्ष्मभेदगणनया स भेदः कृति इति अविरोधः. तर रक्तातिसार आणि निदान आणि उपद्रव या ठिकाणी सांगितलं. पित्ताच्या अतिसाराच्या रोग्याने जर योग्य ती चिकित्सा जर केली नाही आणि पित्तकारक अन्नपानाचं अधिक प्रमाणात सेवन केलं तर त्याच्या शरीरात पित्ताचा अधिक प्रकोप होतो आणि हे प्रकोपित पित्त रक्ताची सुद्धा दृष्टी करतं आणि रक्तातिसार उत्पन्न होतो. यामध्ये अत्यधिक प्रमाणात तृष्णा, पक्वाशय शूल, विदाह आणि दारुण असा गुदपाक उत्पन्न होतो. अतिसाराची संख्या संप्राप्ती सांगताना कुठे सुद्धा रक्तातिसार असा प्रकार वर्णन केलेला नाही, म्हणजे charaksamhita मध्ये. असं असलं तरी रक्तातिसाराची लक्षणं ही स्वतंत्रपणे चरकाने या ठिकाणी वर्णन केलेली दिसतात आणि पित्तासारामध्येच उत्पन्न होणारी ही एक अवस्था, यामुळे अतिसाराची सहाही संख्या संप्राप्ती बदलत नाही असं चक्रदत्ताने टीकेमध्ये सांगितलेलं आहे. आणि या प्रकारामध्ये मलप्रवृत्ती रक्तयुक्त असते, तर काही वेळा गुदावाटे केवळ रक्तप्रवृत्ती होऊ लागते आणि तृष्णा, दाह, गुदपाक यासारखी पित्तातिसारात येणारी लक्षणं या प्रकारातही असतात. तर पित्तातिसारामध्येच रक्तातिसाराचा अंतर्भाव चरकाने केलेला आहे आणि चक्रदत्ताने पण त्याची अनुमती दिलेली आहे. तत्र छागं पयःशस्तं शीतं समधुशर्करं पानार्थं भोजनार्थं च गुदप्रक्षालना तथा ओदनं रक्तशालीनां पयसा तेन भोजयेत् रसैः पारावतादीनां घृतभृष्टैः सशर्करैः शशपक्षिमृगाणां च शीतानां धन्वचारिणां रसैरनम्लैः घृतैः भोजयेत् तं सशर्करैः. रुधिरं मार्गमाजं वा घृतभृष्टं प्रशस्यते काश्मर्यफलयूषो वा किंचिदम्लस्य शर्करः नीलोत्पलं मोचरसं समंगा पद्मकेशरम् अजाक्षीरयुतं दद्यात् जीर्णे च पयसौदनं दुर्बलं पाययित्वा वा तस्योपरि भोजयेत् प्राग्भक्तं नवनीतं वा दद्यात् स मधुशर्करम्. तत्र छागम् इत्यादौ व्यञ्जनार्थम् इति भोज्योपकरणार्थं पयसा तेन इति छागेन पयसा. मृगस्य इदं मार्गम अजस्य इदम आजम. मार्ग म्हणजे मृगात्व म्हणजे हरणाचं असा अर्थ आहे आणि अजस्य म्हणजे बकऱ्याचं, त्याला आजम रुधिरम इति योजना रक्त वापरायचं आहे. तर ह्या रक्तातिसारामध्ये आणखीन चिकित्सा सांगितलेली आहे. तर या रक्तातिसारामध्ये तृष्णा, शूल इत्यादी उपद्रव उत्पन्न झाले तर शेळीचे दूध उकळून गार करून त्यात मध आणि साखर मिसळून प्राशन करायला द्यावं. आहारामध्ये बकरीच्या दुधाचा वापर अधिक करावा आणि याच दुधाने गुद प्रक्षालन सुद्धा करावं. गुद धुण्यासाठी सुद्धा बकरीचं दूध वापरावं असं म्हटलेलं आहे. आहारामध्ये मध, साखर मिसळलेल्या शेळीच्या दुधाबरोबर रक्तशाळीचा भात खावा किंवा कबूतर आदी पक्ष्यांचं मांसरस घृतभृष्ट करून साखर मिसळून भाताबरोबर खावेत. जंगल देशात राहणारे तसेच शीतवीर्य असे पशुपक्षी विशेषतः ससा यांचे मांसरस साखर तूप मिसळून आणि दाडिमादी अम्लरस न मिसळता रक्तशालीच्या भाताबरोबर खायला द्यावेत. त्याचप्रमाणे आणखी मांसप्रयोगामध्ये हरिण किंवा बकऱ्याचं ताजं रक्त घेऊन ते तुपावर परतवून त्याचं सेवन रक्तातिसारात हितकर आणि प्रशंसनीय असतं. <clears throat> गंभारी फलाचे युष अम्लदाडिम रस मिसळून सेवन करणं सुद्धा लाभदायी ठरतं. नंतर एक नीलोत्पलादी योग सांगितलेला आहे. नीलोत्पल मोचरसम समंगा पद्मकेशरम. तर यामध्ये नीलकमल, मोचरस, लाजाळू, कमलकेशर यांचं चूर्ण शेळीच्या दुधाबरोबर रक्तातिसारामध्ये पिण्याला द्यावं आणि जेव्हा हे औषध पचेल त्यावेळी शेळीच्या दुधाबरोबर रक्तशाली तांदळाचा भात खावा. आणि रक्तातिसाराचा रुग्ण दुर्बल बनला तर त्याला नीलकमलादी चूर्ण मिश्रित दूध प्यायला द्यावं आणि नंतर याच दुधाबरोबर रक्तशालीचा भात खायला द्यावा आणि भोजनापूर्वी मध आणि साखर मिसळून लोणी खायला द्यावं. प्राग भक्तम नवनीतम वा दद्यात समधु शर्करम. तर जेवणाच्या अगोदर मध, साखर आणि लोणी त्याला खायला द्यायचं आहे. प्राश्यम क्षीरोत्थितं सर्पिः कपिंजल रसाशनः त्रयादारोग्यमाप्नोति पयसा क्षीरभुक् तथा पीत्वा शतावरी कल्पं पयसा क्षीरभुग्जयेत्. रक्तातिसारं पीत्वा वा तया सिद्धं घृतं नरः घृतं यवागुमण्डेन कुटजस्य फलैः कृतं पेयं तस्यानुपाथव्या पेया रक्तोपशान्तये. प्राश इत्यादौ क्षीरोत्थितं सर्पिः पयसा प्राश्य इति संबन्धः. कपिञ्जलः गौरतित्तिरी क्षीरः भुङ्क्ते इति क्षीरभुक् तथा तये इति शतावर्याः यवागुमण्डेन पेयम् इति संबन्धः. तर या ठिकाणी शतावरी, त्याचप्रमाणे मांसरस आणि इंद्रयव यांचे प्रयोग सांगितलेले आहेत. तर रक्तातिसारामध्ये पहिल्यांदा मांसरस सांगितलेला आहे. चिमणीच्या मांसाबरोबर भोजन करणं किंवा साईसकट दूध पिऊन राहणं यामुळे 3 दिवसातच रक्तातिसारातून सुटका होते. क्षीरभुक म्हणजे फक्त दुधावर राहायचं, साईचं दूध. त्याचप्रमाणे शतावरी प्रयोग पुढे सांगितलाय. रक्तातिसाराचा रोगी केवळ शतावरी कल्क आणि दूध पिऊन राहिला तरी पण त्याचा रक्तातिसार त्वरेने कमी होतो. शतावरी कल्प किंवा काड्याने सिद्ध केलेल्या घृताचं पान करून सुद्धा रोगी रक्तातिसारापासून मुक्त होतो. नंतर इंद्रजव कल्काने सिद्ध केलेलं गाईचं तूप यवागू मंडाबरोबर पिऊन नंतर पेयाप्राशन करावी, त्यामुळे सुद्धा रक्तातिसारामध्ये गुदावाटे बाहेर पडणाऱ्या जीवरक्ताचं त्वरेने स्तंभन होतं. तर असे वेगवेगळे प्रयोग सांगितलेले आहेत. पुढे घृत सांगितलेले आहेत.